राज्य लोकसेवा आयोगाकडून घेतली जाणारी एमपीएससी परीक्षा पुढे ढकलण्याच्या निर्णयाचे मराठा क्रांती मोर्चाने स्वागत केले आहे. आज नंदुरबारात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवीत आनंदोत्सव साजरा केला. आज शनिवारी नंदुरबार शहरातील बायपास रोड लगत असलेल्या जगतापवाडी परिसरातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने निर्णयाचे स्वागत करून जल्लोष करण्यात आला. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर शासनाने एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्याच्या निर्णयाची माहिती उपस्थितांना देण्यात आली. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला.
नंदुरबार जिल्हा मराठा क्रांती मोर्चा याच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलन करणार होतो, परंतु सरकारने आमची जी मागणी होती एम पी एस सी परीक्षा ही पुढं ढकलून आमची मागणी मान्य केली, त्यासाठी आम्ही हा रास्ता रोको रद्द केला आहे. परंतु पुढील काळात जर आमचं आरक्षण जोपर्यंत स्थगिती उठत नाही तोपर्यंत कुठलीही शासनाने भरती किंवा कुठलाही परीक्षेचा निर्णय घेऊ नये, घेतल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू असं मराठा क्रांती मोर्चा नंदुरबार जिल्हा याच्यातर्फे.